असताना शासन दरबारी गेल्या 15 ते 20 वर्षापासून रखडत पडलेले आहे. अक्षरशः कोनेरीपासून कॅनॉलचं पाणी पुढं बेनूर पाटकुल येत नव्हतं, त्यासाठी जनहित शेतकरी संघटनेने लढा उभा करून ते पाणी पाटकुलच्या शेवटच्या टोकापर्यंत आणलं. मी स्वतः प्राणांतिक उपोषण केलं 11 दिवस, परंतु त्या कॅनॉलला आतापर्यंत लेवल नाही. डावा कालवा असो, उजवा कालवा असो, मुस्लिमच्या शेवटच्या टोकापर्यंत आणि इकडे आष्टीतळ्यापासून पाटकुलच्या टोकापर्यंत. त्यामुळे कॅनलला लेवल करावी, कॉन्क्रीटीकरण करावा, कारण पाणी पाझरून जाते. पुन्हा नजीक पिंपरी आणि आडेगावचा पाणी देण्याच्या बाबत त्या गावाचा समावेश व्हावा आणि पाटकुल, बैरागवाडी आणि कुंदरीच्या संपादित जमिनीचा मोबदला अद्याप 14 वर्ष झाला दिलेला नाही. त्या शेतकऱ्यांचा वनवास चालू आहे. एकतर खोली भाड्यानं करायची म्हणल्यानंतर डिपॉझिट घेतल्याशिवाय सामान खाली ठेवू देत नाही खोलीचा मालक. पण या शासनाने एवढा अन्याय केलेला आहे संबंधित शेतकऱ्यांवरती. त्याचा छडा लावण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी सतत पाठपुरावा करतोय. तर साहेबांनी आदरणीय यशे साहेब साळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, कार्यकारी अभियंत्याच्या मार्गदर्शनाखाली आपले उपविभागीय अधिकारी आदरणीय पवार साहेबांनी आपल्या आंदोलनाच्या आधी दखल घेऊन त्यांनी मागण्या मान्य करून लेखी पत्र दिलेलं आहे. आज आपल्या त्यांनी रविवार सुट्टी असताना ते स्वतः मला फोन करून मोहोळमध्ये आलेले आहेत आणि जे काय निवेदन दिल्यापासून काय काय पाठपुरावा केला आहे त्याचे लेखी स्वरूपात पत्र दिले. पोखरापूरच्या तळ्याची पाणी सुटले, सारूळ खवणी पोखरापूर, ते आपल्या आंदोलनामुळे यशस्वी प्रयत्न केल्यामुळे सक्सेस झाले. शासन दरबार ही सुद्धा योजना मंजूर होऊन गेले 25-30 वर्ष पडून होती, धुळखात पडली होती. ती धूळ झाडून पोखरापूर खवणी सारूळच्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने विविध प्रकारचे आंदोलन करून त्याचा छडा लावला. परंतु पोखरापूर तळ्यातली जी पाईपलाईन आहे ती छोटी आहे, ती पाईपलाईन मोठी पाईपलाईन करावी याबाबत त्यांनी आता प्रस्ताव पाठवला म्हणून मला लेखी पुरावा दिलेला आहे. संपादित जमिनीच्या मोबदल्याबाबत डिसेंबरच्या एंडपर्यंत त्यांनी मोबदला देतो, कॅनलच्या कामाला सुरुवात करतो आणि पाटकूचा कुळी कंपनी, लोंढे, आयवळे, बेसरे, कांबळे कंपनी तिथपर्यंत पाणी आले, परंतु ते पाणी पुढं कुठे जाणार आहे त्याचा पाठपुरावा मी करतोय, त्याबाबत मी त्यांनी लेखी खुलासा केलेला आहे. आणि ह्यांनी खरंच स्वतः पवारसाहेब मोहोळमध्ये रविवार सुट्टी असताना भेटून आमच्या कार्यकर्त्यांना शेतकऱ्याच्या मागण्या मान्य केल्या. नागनाथ शेंबडे म्हणून पेनूरचे आहेत नागनाथ शेंबडे, ते सुद्धा अन्यायग्रस्त आहेत, त्यांची प्रत्यक्ष मी अधिकारी भेट घालून दिली. पुन्हा हुसेन मुलानी आहेत, बाकीचे शेतकरी आहेत, त्या संदर्भात त्यांनी आता लेखी आश्वासन दिले आणि 2 महिन्यात पूर्ण कामाला कॅनॉल लेवल असो, संपत्ती मोबदला असो, ती सुरुवात होईल. आयवळे कंपनी वर्ग 2ची जमीन आहे, पुन्हा लोंढे कंपनीचा भूमी अभिलेख अधिकाऱ्याला बोललोय मी, त्यांनी तातडीनं मोजणी देतो म्हणाले. त्यामुळे सगळा शेतकऱ्यांसाठी हिताचं काम करणारा भैय्या देशमुख आहे. आम्ही डोळ्यात तेल घालून काम करतो आणि अधिकारी त्याचे जबाबदारीने दखल घेतात. माझी एक गुंठाही जमीन पोखरापूर असो, आष्टी उपसा सिंचन योजनेच्या कॅनलमध्ये नाही, परंतु कष्टकरी शेतकऱ्यासाठी आम्ही न्याय देण्याचं काम करतो. आभारी आहे पवार साहेब, तुम्ही सुट्टीत येऊन आम्हाला दखल घेऊन तुम्ही शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या.